नितीन गडकरींच्या प्रचाराच्या दरम्यान शाळेतल्या मुलांचा वापर केल्याप्रकरणी शाळा संचालकांवरती आता कारवाई होणार आहे. निवडणूक विभागानं या प्रकरणी शाळेचे संचालक मुरलीधर पवनीकर यांना दोषी धरलेलं आहे. काँग्रेसने या प्रकरणी निवडणूक आयोगाकडे तक्रार दिली होती. या संदर्भात शिक्षण विभागाला कारवाई करण्याचे आदेश दिले गेले आहेत. या संपूर्ण प्रकरणात नितीन गडकरींवरती कारवाई कधी असा सवालही काँग्रेसनं विचारलाय. नितीन गडकरींच्या प्रचारादरम्यान काही शाळेतल्या मुलांचा वापर केला गेलेला होता. या प्रकरणी निवडणूक आयोगानं कारवाई तर केली आहे, पण ती शाळेच्या संचालकांवर केली आहे. त्यामुळे आता नितीन गडकरींवरती कारवाई कधी होणार हा प्रश्न काँग्रेसकडनं उपस्थित होतोय. काँग्रेसचे प्रवक्ते Atul Londhe सध्या आपल्यासोबत आहेत. Atul Londhe, कारवाई तर झाली आहे पण शाळेवर झाली आहे, काँग्रेसचं पुढचं म्हणणं काय आता?
कारवाई पूर्णपणे झालेली नाहीये.
हम्म
शाळा संचालक किंवा मुख्याध्यापक यांचा त्याच्यामध्ये काय दोष? त्यांच्यावर दबाव आल्यानंतर त्यांनी हे केलं असेल किंवा त्यांना तसं सांगण्यात आलं असेल, तर त्यामुळे ज्या उमेदवारासाठी हे झालं, उमेदवारांनी वापर करू नये असं म्हटलेलं आहे. तर तुम्ही आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी अशा पद्धतीची ही कारवाई आहे. त्या शाळेवर तो दबाव येईल, त्या मुलांवर तो दबाव येईल या कारवाईमुळे. पण कारवाई झाली याचं स्वागत आहे, पण ती चुकीची झालेली आहे, ती उमेदवारावर व्हायला पाहिजे.
हम्म या सगळ्या प्रचारादरम्यान बरेचदा असं पाहायला मिळालंय किंवा बातम्या आल्या आहेत की काँग्रेसकडनं म्हणा किंवा महाविकास आघाडीतल्या अनेक पक्षांकडनं तक्रारी तर बऱ्याच गेल्यात, पण कारवाई ठोस काही निवडणूक आयोगाकडनं होताना दिसत नाहीये.
बरोबर आहे आपलं म्हणणं, कारण की बावनकुळेंनी सरळ सरळ सुप्रीम कोर्टाच्या पॉवरच आपल्या हातात घेऊन घेतलेले होते आणि पंचवीस सव्वीस एप्रिलच्या दरम्यान त्यांनी नागपूरमध्ये नवनीत राणांसोबत बसले असताना त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने यांच्या कास्ट सर्टिफिकेटबद्दल निकाल देऊन टाकलेला आहे, तो पॉझिटिव्ह आहे आणि निकाल तीन एप्रिलला लागला.
हम्म
ही चोवीस पंचवीस मार्चची गोष्ट. त्याच्यावर आम्ही तक्रार केली की हे contempt of court contempt of court आहे आणि यांनी मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं हे केलं, ब्रीच केलेलं आहे, त्याच्यावर अजून कारवाई नाही आहे. राम सातपुतेंशी फोनवर बोलताना सरळ सरळ देवेंद्र फडणवीस म्हणतात की आपण ते गुन्हे परत घेऊन टाकू, जेव्हा की हायकोर्टचे डायरेक्शन्स आहेत, त्याला समिती असते, त्याची एक प्रक्रिया आहे, असं कोणी म्हणू शकत नाही तुम्ही गृहमंत्री झाले म्हणून. तो सुद्धा आदर्श आचारसंहितेचा भंग होता, त्याच्यावर अजून कारवाई झालेल्या नाहीये. ते आम्हाला बघायचे आणि आम्ही पुराव्यानिशी दिल्या सगळ्या गोष्टी.
अतुलजी, आभार आपले, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर शाळेवरती कारवाई झाली आहे, कारवाईचा एक भाग पूर्ण झालाय, परंतु अर्थातच संचालकांवरती कुणाचा तरी दबाव असेल आणि कुणाच्या प्रचारामध्ये लहान मुलांचा वापर झालेला होता याचा विचार करून आता निवडणूक आयोगानं कठोर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेसकडनं केली जाते. हे सगळं प्रकरण नितीन गडकरींशी संबंधित आहे. नितीन गडकरींच्या प्रचार रॅलीमध्ये शालेय विद्यार्थ्यांचा वापर झाल्याचा आरोप काँग्रेसनं केला.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.